नमस्कार मित्रांनो, तू ही घे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात भावनांचा भडका आणि नात्यांमधलं वादळ येणार आहे. अर्णव आणि ईश्वरीच्या रूममध्ये आज प्रेमाचा सुगंध पसरलाय, पण त्यावेळी एक मोठा ईश्वरीने ताण करून ठेवलाय. संपूर्ण खोली दिव्यांनी, फुलांनी सजवलेली असते आणि मित्रांनो, अर्णवला फुलांची अलर्जी असते. त्याला शिंका येत असतात. आणि मित्रांनो, ईश्वरी म्हणते की ताप आलाय का तुम्हाला बघते. आणि त्याच वेळेस कपाळ तपासायला लागते, पण अर्णव रागाने ओरडतो आणि म्हणतो की तिचा हात झटकून देतो आणि म्हणतो की काही गरज नाहीये. आवाजात चिडचिड, चेहऱ्यावर त्रास, पण डोळ्यात दडलेली काळजी. तो स्वतः कपाळावर हात ठेवतो आणि ताप तपासतो. ईश्वरीही गप्प बसत नाही. सर, तुमच्या हातात थर्मामीटर आहे का? कसं काय कळलं तुम्हाला ताप आहे का नाही? हे बघा, ताप आलाय तुम्हाला, डॉक्टरकडे जावं लागेल. तिचा आवाज आता काळजीने आणि प्रेमाने भरलेला असतो. तेवढ्यात धडकन दरवाजा उघडतो आणि आत येते लावण्य. तिच्या चेहऱ्यावर राग, मनात नजरेत जळजळ असते. तर मित्रांनो, राकेश, अंजली आणि मामा बसलेले आहेत. राकेश फोनवर कुजबुजत, लावण्या, आज ईश्वरीने संपूर्ण रूम सजवली आहे. मला वाटतं आज अर्णव आणि ईश्वरीमधील दुरावा कायमचा मिटणार आहे. तर मित्रांनो, लावण्या चिडलेल्या स्वरात म्हणते की हे शक्य नाही. राकेश पुन्हा दबक्या आवाजात म्हणतो की हे थांबवायचं असेल तर तू घरात ये आणि अर्णवला थांबव. काही क्षणात दारात उभी असते लावण्या आणि मित्रांनो, लावण्या दरवाजा उघडायला येते. त्या दोघांमध्ये थोडे काही क्षण म्हटले ना शांततेत, तर लावण्यामध्ये लोडपोड करते. आता बघूया पुढच्या भागामध्ये काय होतंय.